नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते अजितदादा यांच्या जाण्यानं जेजुरीकर पोरका झाला असून संपूर्ण शहरात शोककळा पसरली आहे. खरं तर जेजुरीच्या नेहमी बोलक्या असणाऱ्या वाटा आज निशब्द झाल्या होत्या. अजितदादांच्या अखेरच्या दर्शनासाठी आणि त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी जेजूरकरांनी एकच वादा घेत अजितदादा अमर रहे अशा घोषणा देत अश्रूंनी निरोप दिला. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर जेजुरी शहरातील सर्व व्यवहार पूर्णपणे बंद ठेवत नागरिकांनी सामूहिक शोक व्यक्त केला आहे. जेजुरीवर आणि जेजूरकरांवर सदैव प्रेम करणारे, लोकांच्या मनात घर करून राहिलेले लोकप्रिय व्यक्तिमत्व अचानक आपल्यातून निघून गेल्यानं संपूर्ण जेजुरी शहर गहिवरून गेलं होतं. जेजुरी नगर परिषदेचे नगराध्यक्ष जयदीप बारबाईसह सर्व नगरसेवक तसेच ग्रामस्थांनी एकत्र येत तीव्र शोक व्यक्त केला. तीर्थक्षेत्र जेजुरीच्या विकासासाठी नेहमी तत्पर असणारे अजितदादा पुण्याला ये जा करत असताना आवर्जून जेजुरीला भेट देत असत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक विकास कामांना गती मिळाली होती. अशा लोकभिमुख नेत्याच्या जाण्यानं जेजुरीने एक जिव्हाळ्याचा आधार गमावल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनाचे वृत्त जेजुरी नगरात धडकताच अवघ्या शहरावर शोककळा पसरली. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
नागरिकाच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, आमच्या सर्वांचे आधारस्तंभ स्वर्गीय अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झाल्यामुळं या ठिकाणी ही शोकसभा आम्ही आयोजित केलेली आहे. आज या ठिकाणी दादांविषयी निशब्द असं सर्व काहीच बोलता येत नाही आणि मी तमाम जेजुरीकर वासियांच्या वतीनं आदरणीय दादांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणात जी पवार साहेब आणि त्यांच्या फॅमिलीने जी घेतलेली भरारी, म्हणजे पूर्वी जसं पेशवाईने दिल्लीचं तख्त राखलं होतं, असं दिल्लीच्या तख्ताला सुद्धा 10 वेळा विचार करण्यासारखे असणारी पवार फॅमिली, त्या घरामध्ये असा हा आघात म्हणजे महाराष्ट्रातला हा पहिलाच आघात. मला फक्त सुप्रियाताईंचे एकच बाईट, म्हणजे त्यांनी स्टेटस ठेवलं होतं, उद्ध्वस्त. खरं सांगू का, हाच शब्द टोटल उद्ध्वस्त, पुणे जिल्हा उद्ध्वस्त, महाराष्ट्रातली तमाम हा पक्षाचं नाही, तमाम पवार फॅमिलीवर जी प्रेम करतात, जे त्यांना मनापासनं हे देत आजपर्यंत साथ दिली, ती सर्व लोक, सर्व मेंबर, सर्व जेवढे पदाधिकारी ते खरंच उद्ध्वस्त झालेत. आणि ह्याच्या पुढं उद्ध्वस्त या शब्दापुढं दुसरा कुठलाही शब्द मला वाटत नाही.
खरं तर जेजुरीकर आम्ही निशब्द आहोत. आमचे महाराष्ट्राचे लाडके दादा आपल्यात नाही ही कल्पना सुद्धा आम्हाला करवेना. लाडके दादा गेले, महाराष्ट्र पोरका झाला. आमचा तर पोशिंदा गेल्यासारखी आमच्या गावकऱ्यांची भावना आहे. त्यामुळं शब्दच निघत नाही. आमच्या सर्वांच्या वतीनं लाडक्या दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. बस.
काय दुःख व्यक्त करणार आता? दादा गेले, सगळं गेले. जेजुरीसाठी दादांचा शब्द हा शब्द होता. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली गावाच्या वतीने.